हरी जय
हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी.
जय राम
हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
हरी. हरी जय जय राम तस्या.
कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
हरी
जय जय राम कृष्ण.
हरी जय जय राम कृष्ण.
हरी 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 जय जय राम कृष्ण.
आवडे निरंतर हे ध्यान.
होय सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवूनिया. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवूनिया. तुळसी हार गळा कासे
पीतांबर.
तुळसी हार गळा कासे पीतांबर.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवनिया. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवनिया. तुळसी हार गळा कासे पीतांबर. आवडे निरंतर हे ध्यान.
हरे सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवूनिया. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवूनिया. तुळसी हार गळा कासे
पीतांबर.
हरे आवडे निरंतर
हेची ध्यान.
मकर कुंडल कपती श्रवण कंटिक सुमन विराजित. मकर कुंडल कपती श्रवण कंटिक सुमन विराजित. तुळसी हार गळा कासे पीतांबर. आवडे निरंतर हे ध्यान.
मकर कुंडल तळपती श्रवणी गंडिका सुमनी विराजित. मकर कुंडल तळपती श्रवणी गंडिका सुमनी विराजित. तुळसी हार गळा कासे पीतांबर. हे आवडे निरंतर हेची ध्यान.
तुळसी हार गळा कासे पीतांबर आवडे निरंतर हे ध्यान. तुळसी हार गळा कासे पीतांबर आवडे निरंतर हे ध्यान. तुळसी हार गळा कासे पीतांबर आवडे निरंतर हे
तुळसी हार गळा कासे पीतांबर आवडे निरंतर गळा कासे
पीतांबर.
हो आवडे तर ध्यान.
हेची
हॅलो, चालू झाला झाला झाला.
हॅलो.
झालं झालं. आ
हरी तुका सर्व सुख
तुका म्हणे
माझे
हेची
सर्व सुख तुका म्हणे
सर्व सुख तुका म्हणे
सर्व सुख तुका म्हणे माझे हेची
आवडीने आवडीने तुळसी हार गळा कासे पीतांबर
पीतांबर तुळसी हार.
ध्यान हेची ध्यान.
हरी नाम मंत्र अक्षराचे काम, अक्षराचे काम, काम.